कोलकाता, बदलापूर, पुणे, लातूर आदी शहरातील घटनेने देश हादरून अगोदरच गेला असताना अशा घटना घडूच कशा शकतात असा प्रत्येकाच्या मनात प्रश्न येत असताना जनतेच्या मनातील कालवा कालव न्यायदेवतेला समजली. न्यायालयाने या प्रकरणात स्वतःहून घटनेची दखल घेत शासन व प्रशासनाला चांगलेच खडसावले. त्यामुळे तरी दोषीवर कार्यवाही होत आहे. मराठा संघटनेने आपला संप मागे घेतला. अंबेजोगाई तालुक्यातील धानोरा येथेही अल्पवयीन मुलीवर बलात्काराची घटना घडली आहे. ग्रामीण पोलिसात गुन्हा दाखल झाला आहे. दोन दिवसात दोन रस्त्यावर अपघाताच्या दोन घटना घडल्या. काल संध्याकाळी आंबा कारखान्यापासून राडीकडे जाणाऱ्या फाट्याजवळ कार व मोटरसायकलचा अपघात झाला. यात मोटरसायकलचे बरेच नुक मोठे नुकसान झाले असून दुचाकीस्वार गंभीर जखमी झाला आहे. या घटनेतील मोटरसायकलचा क्रमांक एम एच चोवीस ए जे तीनशे आठ असा आहे, तर कारचा एम एच चौवेचाळीस एस चोवीस एकवीस असा आहे. पोलिसांनी पुढे काय कारवाई केली की नाही हे मात्र समजलेले नाही. दुसरा अपघात रात्री पिंपळा धायगुडा ते घाटनांदूर राष्ट्रीय महामार्गावर पिंपळा ते गिरवली या फाटादरम्यान हा अपघात झाला. उभ्या असलेल्या ट्रकचा क्रमांक एम एच चोवीस ए बी सतरा एकोणनव्वद असा आहे. हा ट्रक राष्ट्रीय महामार्गावर अंधारात उभा असल्याने ट्रकच्या मागे पुढे कोणतीही दिशादर्शक लाईट किंवा रिफ्लेक्टर नसल्याने गिरवली गावातील शुभम दिलीप आपेट व लखन बाळासाहेब आपेट हे दोघे तरुण अंबेजोगाईच्या मोंढ्यात किराणा दुकानावर काम दुकानावर कामाला होते. रात्री कामावरून परत गावाकडे गिरवलीकडे जाताना रात्री साडेआठ ते नऊ वाजता पाऊसही सुरू होता. दोघेजण दुचाकीवर जात असताना त्यांना ट्रक दिसला नाही. एम एच चौवेचाळीस एन चार हजार तीन या मोटरसायकलीवर हे दोघेजण जात होते. ट्रकला पाठीमागून या दुचाकीस्वाराने धडक दिल्याने दोघेही दुचाकीस्वार गंभीर जखमी झाले आहेत. अंबेजोगाईच्या शासकीय रुग्णालयात त्यांना दाखल केले. डोक्याला मार लागल्याने लखन आपेट या तरुणाला लातूरला हलवले असल्याचे समजते. दुसरी दुसरा अपघात याच उभ्या असणाऱ्या ट्रकला मोटरसायकल क्रमांक एम एच चौवेचाळीस एल शहाण्णव पंचेचाळीस या मोटरसायकल स्वारा स्वार पुसचे पवार व येडेश्वरी कारखान्यावर स्लीप बॉयचे काम करणारे केंद्रे होते. ते दोघेही अंबेजोगाईकडे येत असताना त्या एका जागी उभे असलेल्या ट्रकला या दुचाकीस्वारनी समोरच्या बाजूने धडक दिली. या एकाच ठिकाणी उभ्या असणाऱ्या ट्रकला समोरून मागच्या बाजूने दोन मोटरसायकल स्वारी स्वारांनी ट्रक न दिसल्याने धडका दिल्या. त्यात चौघे दुचाकीस्वार गंभीर जखमी झाले असून एकाची प्रकृती गंभीर असल्याने त्याला लातूरला हलवले असल्याचे समजते. यामुळे रस्त्यावरील वाहन चालकांनी आपल्या वाहनाला रिफ्लेक्टर लावणे अत्यंत महत्त्वाचे आहे. ते जर लावत नसतील तर पोलिसांनी त्यांना कंपल्सरी करणे आवश्यक आहे, तरच अपघाताचे प्रमाण कमी होईल, अन्यथा नाही.